नमस्कार तर मंडळी, वांग्याची भाजी सगळ्यांनाच आवडत असते, त्यामुळे आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी करणार आहोत. तर वांग्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे वाटण करून घेतलेलं आहे. त्यासाठी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन आल्याचे छोटे तुकडे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे वाटण आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटण चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, पाणी न टाकता वाटण मी चांगलं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चिरलेले वांगी टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर मीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण या पाण्यामध्ये वांगी टाकल्यानंतर चिरलेले वांगी काळी पडत नाहीत. आणि पहा, इथे मी चार पाच वांगी घेतलेले आहेत असे मध्यम आकाराचे. आणि वांगी कट करताना वांग्याच्या देठाचा आणि कडेचा जो काळा झालेला भाग असतो तो काढून टाकायचा, किंवा वांग्याला जर काटे असतील तर ते सुद्धा काढून टाकायचे. पहा, देठाचा सुद्धा मी इथं थोडासा भाग कट करून घेतलेला आहे. आणि आता वांग्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या पहा या पद्धतीने. आणि वांग्याला कीड वगैरे लागलेली आहे का ते सुद्धा चेक करून घ्यायचं वांगे कट करताना. आणि चिरलेल्या वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या, म्हणजे आपल्या ज्या वांग्याच्या फोडी आहेत त्या काळ्या पडत नाहीत. तर पहा, सर्व वांगे मी इथे चिरून घेतलेले आहेत आणि सर्व वांग्याच्या फोडी पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि आता भाजीसाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे, थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे लसूण खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेतलेलं आहे आणि वाटण चांगलं एकसारखं हलवून थोडंसं परतून घ्यायचं. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र लगेच कमी करायची. त्यामध्ये आता थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर पुन्हा वाटण चांगलं हलवून घ्यायचं आणि लसूण खोबऱ्याचं वाटण थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये दुसरे मसाले टाकून घेतलेले आहेत. थोडासा कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद आणि धने पावडर टाकून घेतलेली आहे. मसाले टाकल्यानंतर पुन्हा मसाले परतून घ्यायचे त्या वाटणाबरोबर, म्हणजे मसाले सुद्धा चांगले आपले परतले जातात. आणि मसाल्यामध्ये मी आता थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण जे आपले मसाले आहेत ते करपू शकतात, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर पुन्हा मसाले चांगले हलवून घ्यायचे, म्हणजे मसाले चांगले तळले जातात. पहा या पद्धतीने. आणि मी त्यामध्ये आता थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर पुन्हा मसाले चांगले हलवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवलेली आहे. आणि आपलं जे वाटण होतं ते छान परतलेलं आहे, त्यामुळे आता त्यामध्ये आपण ज्या वांग्याच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या. सर्व फोडी मी आता टाकून घेतलेल्या आहेत कढईमध्ये. वांग्याच्या फोडी टाकल्यानंतर मसाल्यामध्ये वांग्याच्या फोडी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आणि त्यामध्ये आता लगेच चवीनुसार मीठ करा टाकून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये आता मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर भाजी पुन्हा चांगली मिक्स करून घ्यायची आणि आता एखाद दोन मिनिट गॅसची फ्लेम फुल करायची, झाकण ठेवून द्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक चार पाच मिनिटानंतर पहा झाकण काढून घेतलेलं आहे मी. वांग्याचे वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या थोड्याशा आपल्या शिजत आलेल्या आहेत. त्यामध्ये आता मी जाडसर थोडा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. लगेच भाजी पुन्हा आता चांगली मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं. पहा मी पूर्ण झाकण ठेवून दिलेलं आहे आणि एक दोन तीन मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. तर एकदम छान आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी थोडासाच रस्सा केलेला आहे मी, जास्त सुद्धा रस्सा ठेवलेला नाही. आणि जे आपले वांगे आहेत ते सुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. म्हणजे एक सात ते आठ मिनिटं आपल्याला कमी गॅसच्या फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची असते. पहा एकदम छान आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की या पद्धतीने करून पहा. Thank you.